हॅलो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. वाटण हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये केलंच जातं, पद्धत फक्त वेगळी असते. आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीचं वाटण दाखवणार आहे आणि एक दोन अशा काही गोष्टी मी त्याच्यामध्ये टाकते त्या दाखवणार आहे. त्याच्यामुळे आमटी असू दे किंवा व्हेज पदार्थ असू दे, नॉनव्हेज पदार्थ असू दे किंवा मिसळ असू दे, त्याची रंगत खरंच वाढते. सो नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर इथे मी मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. शक्यतो मी 6 ते 7 दिवसाचाच वाटण करून ठेवते, त्याच्यापेक्षा जास्त दिवसांचं वाटण करून ठेवत नाही. पण तुम्ही महिनाभरासाठी सुद्धा वाटण करून ठेवू शकता जर तुम्हाला बिलकुल टाईम नसेल तर. तर इथे मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला आहे आणि तो 1 चमचा तेलावरती छान परतून घ्यायचा. अगदी 5 ते 6 मिनिटांसाठी मी तो परतून घेते. त्याच्यामुळे त्याचा कलर तर चेंज होतो पण तो व्यवस्थित शिजला जातो आणि त्याचा फ्लेवरसुद्धा चांगला येतो. काही काही ठिकाणी काय केलं जातं, मोठा गॅस ठेवला जातो आणि 1-2 मिनिटात तो काळपट केला जातो. त्याच्यामुळे होतं काय, तो फक्त काळा होतो, तो व्यवस्थित शिजला जात नाही. त्याच्यामुळे सुद्धा कधी कधी वाटणाला एक करपलेला वास येतो. त्यानंतर जेवढा मी कांदा घेतलेला आहे तेवढंच मी खोबरं घेते आणि सहसा खोबरं असं किसून व्यवस्थित जर आपण भाजून घेतलं तर ते ग्राइंड करायला पण इझी जातं आणि ते सुद्धा आपल्याला थोडंसंच परतून घ्यायचं आहे कारण खोबरं लगेच करपतं. तर इथे हार्डली मी 1 मिनिटासाठी छान परतून घेतलेलं आहे खोबरं. इतकं छान आपण सगळ्या वस्तू भाजून घेऊ तेवढं वाटण टेस्टी होतं आणि तेवढंच ते छानपैकी पदार्थाला रंगत आणतं. इथे 1 मिनिटामध्ये खोबरं छान भाजून झाल्यानंतर मी ते काढून घेते. तुम्ही बघू शकता एकदम पण काळपट खोबरं मी केलेलं नाही आहे, थोडंसं क्रिस्पी केलं आहे, तुम्ही बघू शकता. ते थंड होऊन द्यायचं. त्यानंतर इथे मी काही अद्रकचे तुकडे तेलावरती थोड्याशा परतून घेणार आहे. लसूण आणि अद्रकचा जो रेशो आहे तो अशा प्रकारे घ्यायचा आहे की 20 ते 25 लसणाच्या जर तुम्ही पाकळ्या घेतल्या तर त्याच्यापैकी अर्धच आपल्याला अद्रक घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या. तुम्ही लाल मिरच्यासुद्धा टाकू शकता, त्याच्यामुळे कलर छान येतो वाटणाला. तर इथे आपल्याला 1 चमचा तेलावरती छानपैकी ते परतून घ्यायचं आहे. अद्रकचं प्रमाण लसणापेक्षा जास्त झालं तर त्या वाटणामुळे कोणताही पदार्थ जरी केला तरी पोटामध्ये आग पडते. त्याच्यामुळे शक्यतो अद्रक थोडं कमीच घ्यायचं आणि लसणाची जी क्वांटिटी आहे ती थोडीशी जास्त घ्यायची, त्याच्यामुळे वाटणाला खूप छान फ्लेवर येतो. इथे या सगळ्या गोष्टीसुद्धा 2 ते 3 मिनिटासाठी छान मी परतून घेतलेल्या आहेत आणि त्या परतल्यामुळे त्याचा एक फ्लेवर अजून जास्त स्ट्रॉंग होतो आणि त्याच्यामुळे वाटण अगदी छान आणि टेस्टी होतं. त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे इथे जिरं, काळी मिरी आणि मी धने घेतलेले आहेत. मी बाकीचे कोणतेही गरम मसाले घेत नाही कारण माझ्याकडे जो गरम मसाला आहे तो मी 1 ते 1.5 महिन्यांनी पुन्हा करत असते. त्यामुळे मी इथे फक्त धने, काळी मिरी आणि जिरं घेते कारण या तिन्ही गोष्टींमुळे कोणत्याही पदार्थाला छान फ्लेवर येतो. ह्यांचं जे प्रमाण आहे ते ह्या तीनही गोष्टी मिक्स करून आपल्याला 1.5 चमचा घ्यायचा आहे, म्हणजे प्रत्येकी 1.5 चमचा नाही, तीनही गोष्टी मिक्स करून पोहे खायचा जो चमचा आहे तो 1.5 चमचा. पण या 1.5 चमच्यामध्ये मी जिऱ्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवते, त्यानंतर धने आणि त्यानंतर काळी मिरी, अशा पद्धतीचं मी त्याचं प्रमाण घेते. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे फ्रेश कोथिंबीर आणि त्याच्यासोबत घेतलेली आहे अर्धी वाटी कढीपत्ता. कढीपत्त्याला छान फ्लेवर असतो आणि तो छान कुरकुरीत केल्यामुळे वाटणाला अजून छान टेस्ट येते आणि जी कोथिंबीर आहे ती छान आपण परतून घेतल्यामुळे वाटणाला कलर खूप मस्त येतो. ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला अर्धा चमचा तेलावरती परतून घ्यायच्यात. ह्या दोन्ही गोष्टी वाटण टेस्टी आणि छान दिसण्यासाठी खूप मदत करतात. त्यानंतर खूप महत्त्वाची गोष्ट, मी इथे घेतलेला आहे 1 चमचा चणा डाळ. तुमच्याकडे जे आपण चणे खातो ते जरी असतील तरी 1 चमचा ते घेतले तरी चालेल, पण ते छानपैकी भाजून घ्यायचे. चणा डाळ अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची, ह्याच्यामुळे सुद्धा वाटण खूप छान होतं. आपण मीडियम आकाराचा कांदा घेतला आणि मीडियम आकाराच्या कांद्यासाठी 1 चमचा चणा डाळ इनफ होते. त्यानंतर धने, जिरे आणि काळी मिरी हे सगळं मिक्स करून 1.5 चमचा. ह्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटी आपण घेतली तर मग आपल्याला काळी मिरीचाच फ्लेवर वाटणामध्ये सारखा जाणून येतो किंवा धन्यांचाच फ्लेवर जाणून येतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा लिमिटमध्येच घ्यायच्यात. हे सगळे जे जिन्नस आहेत ते भाजून झाल्यावरती कंपल्सरी थंड होऊन द्यायचे आणि थंड झाल्यानंतर मी तरी सगळं मिक्स करूनच एकदाच वाटण ग्राइंड करते. तर इथे मी पाण्याचा अगदी कमी वापर करणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण तेलामध्ये छान परतून आणि भाजून घेतल्यामुळे आपलं जे वाटण आहे ते जास्त वेळासाठी टिकतं. आपण घाई गडबडीमध्ये जे वाटण करतो ते जास्त वेळासाठी बिलकुल टिकत नाही आणि शक्यतो 7 ते 8 दिवसाचंच वाटण मी करते किंवा 6-7 दिवसांचं. पण जर तुमची खूपच घाई असेल आणि तुम्हाला बिलकुल टाईम नसेल तर तुम्ही जर तुमचं वाटण जास्त वेळासाठी टिकावं असं वाटत असेल तर सगळ्या गोष्टी तेलामध्ये छान परतून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता थोडासासुद्धा पाण्याचा वापर न करता मी आधी सगळं ते छान ग्राइंड करून घेतलेलं आहे. म्हणजे आधीच पाणी टाकून सगळं ग्राइंड केलं आणि जेवढं जास्त प्रमाण पाण्याचं असेल तेवढं वाटण कमी दिवस टिकतं. त्याच्यामुळे इथे मी शक्यतो जेवढं पाणी न वापरता ग्राइंड करता येईल तेवढं सगळं वाटण पाणी न वापरता ग्राइंड करून घेते आणि नंतर अगदी अर्धी वाटीपेक्षा कमी पाणी वापरून मी हे सगळं वाटण ग्राइंड केलेलं आहे. तुम्हाला आता पुढे दाखवते, कारण जेवढं कमी पाणी तुम्ही वाटण ग्राइंड करण्यासाठी वापराल तेवढं वाटण जास्त दिवसासाठी टिकेल. पूर्ण वाटण ग्राइंड करून झाल्यानंतर इथे मी फक्त अर्धा चमचा तेलामध्ये थोडंसं ते परतून घेते, जेणेकरून 7 दिवसांसाठी असू दे किंवा कधी जर आपण काही मसाल्यांच्या भाज्या नाहीच केल्या तर ते थोडंसं एक्सटेंड होतं आणि राहून जातं फ्रीजमध्ये. तर त्यासाठी सेफर साईडसाठी मी अर्धा चमचा तेलामध्ये ते छानपैकी परतून घेते, म्हणजे ते बिलकुलच खराब होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता हे जे वाटण आहे ते शक्यतो मला आता 10 दिवसांपेक्षा जास्त चालेल, कारण मी एकच चमचा वाटण वापरते. तर अशा पद्धतीने ही माझी साधी वाटणाची पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केले. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.